સત્તા જે છે આજે જશે સત્તા જીતી તમે સંયમ ઠેવાય સત્તા અ જનિય ફાયેવાય અને સસ્તા નસેલ તો ચિંતા કરાવે છે કામ કરતું હિન્દ્યા કહિત હાજે જુન્યા જિલ્લામ એક મુખ્યમંત્રી હોત 저 윽태원치 신조대를 갈수 없어요 아니 아리가르를 없어 윽태원치 미모태원치여서 마자 하나씩 군위기에 아들이 세상 밟는 이들의 삶과 삶을 편하게 윽태운치 잘 넘치게 위성등 하나 합시소가 있을 때 언니 아리가르 없어. सिंधुदुर्ग जिल्ह्यांनी एक मुख्यमंत्री केलं माझ्यावरही त्यांनी काम केलं त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं बोलतात हवी ज्या पद्धतीने टीका तिफरी करतात मी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये चा कुठल्या मुख्यमंत्र्यांची खुलची फिरी या प्रकारची झालेली पाहिजे नाही आज त्या लोकांची भाषा ही कशा महत्वाची भाषा आहे समाजामध्ये सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात भारत हे राष्ट्र सगळ्या जातीचे भाषाच्या धर्माच्या लोकांचे इथं हिंदू आहेत इथं मुस्लिम आहेत इथं शीख आहेत इथं ख्रिश्चन आहेत आणि तुमच्या राज्याच्या एका केंद्रीय मंचाची उलट मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीची जाहीर भाषे पुन्हा पुन्हा करतात आणि त्यांना आवडून राहण्याचं काम तुम्ही केलं जात नाही या उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बघावायची काळजी घेतली जाते याचा अर्थ स्वच्छ आहे की सत्ता ही डोक्यामध्ये गेलेली आहे आणि ज्यावेळेस सत्ता डोक्यात जाते लोक कधी एक होतात आणि त्यांना त्यांची सत्ताची धाका ही दाखवण्याचं राहणार नाही आज ही स्थिती अशी काही आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सरसंस्थेच्या पुतळा उभा केला आणि तो फाजला आम्ही चौकशी केली सरकारच्या वतीने आम्हाला सांगण्यात आलं मी नेवीला विचारलं नेवी एकेकाळी देशाचा संरक्षण मंत्री म्हणून मी काम केलं आणि त्यामुळे नेव्हीसुद्धा माझ्या हातातही एकेकाळी होती त्याच्या वरिष्ठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी विचारलं हे कशामुळे झालं ते त्यांनी राज्य सरकारला तर राज्य सरकारने सांगितलं की वादा जास्त आला आणि वाद्यामुळे पुतळा पाहिजे तुम्ही मुंबईला असा शिवाजी फाटला गेला असेल शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे तुम्ही इंडिया गेटला गेला असेल गेटवे ऑफ इंडियाच्या समोर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि हे पुतळे ऐंशी वर्षाच्या फुले उभे समुद्राच्या जवळ आहे भरपूर वारा आहे त्या पुतळ्याला कधी धक्का बसला नाही आणि सिंधुदुर्गाचा पुतळा पडतो आणि वाऱ्यामुळे म्हण काय ठरले हे स्वच्छ त्याच्यामध्ये कसं आहे की पुतळ्याच्या उभारणीसाठी सुद्धा भ्रष्टाचार्य असे कधी वार